बीडमध्ये लोकसभेला जरांगे पॅटर्न चालला असा चालला की प्रस्थापित पंकजा मुंडे यांचा पराभव करत बजरंग बाप्पांसारखा सर्वसामान्य विस्थापित घरातला चेहरा खासदार झाला. या सगळ्यात मोठा वाटा मराठा आरक्षणाचा होता, पण त्याहून जास्त होता तो गेवराई विधानसभा मतदारसंघाचा. भाजपाचा आमदार असलेल्या या गेवराईनं बजरंग बाप्पाच्या बाजूनं तब्बल चाळीस हजाराहून अधिकचं लीड दिलं. हा आकडा दाखवून देतो की भाजपचे विद्यमान आमदार असणाऱ्या या मतदारसंघात यंदा शरद पवारांची तुतारी वाजणार हे कन्फर्म आहे. पण ही तुतारी पवार पंडित या पारंपरिक प्रतिस्पर्ध्याकडून न वाजली जाता एका सर्वसामान्य शेतकरी मुलीकडून वाजवली जाण्याची शक्यता आहे. गेवराईत सध्या चर्चेत असलेली ही तरुणी आहे तरी कोण? पंडित आणि पवार याच राजकीय कुटुंबांनी वर्चस्व गाजवलेल्या गेवराईत निवडून येणे या नव्या चेहऱ्यांसाठी शक्य आहे का? त्याचंच केलेलं हे राजकीय विश्लेषण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मित्रांनो, आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. badmarao pandit, amarsingh pandit, Laxman Pawar तीस तीस नावं georai Vidhan sabha मतदारसंघात लढत देतात, निवडूनही येतात. इतिहासात मागच्या चाळीस वर्षात georai Vidhan sabha मतदारसंघावर पंडित घराण्याचंच वर्चस्व राहिलंय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या Laxman Pawar यांनी राष्ट्रवादीच्या badmarao pandit यांचा पराभव करत आमदारकीच्या चाव्या पंडित कुटुंबाकडून पवार कुटुंबाकडे शिफ्ट केल्या. इतिहासात पहिल्यांदाच या निवडणुकीत पंडित चुलते पुतणे एकत्र आले होते. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून badmarao pandit हे उमेदवार होते, तर amarsingh pandit हे राष्ट्रवादीमध्ये असल्या कारणानं त्यांनी चुलते बदामराव पंडितांचा प्रचार केला. खरं तर गेवराईच्या इतिहासात badmarao pandit आणि amarsingh pandit हे कडवे विरोधक म्हणून ओळखले जायचे. मात्र या निवडणुकीमध्ये दोन्ही पंडित एकत्र आले तरीही भाजपाच्या Laxman Pawar यांनी badmarao pandit यांचा तब्बल साठ हजार मतांनी पराभव केला होता. मागच्या पन्नास वर्षात पवार कुटुंबात तीन पिढ्यात तीनदा आमदारकी आली. यात सर्वात आधी शाहूराव पवार यांनी शिवाजीराव पंडित यांचा पराभव करून आमदारकी मिळवली. त्यानंतरच्या काळामध्ये माधवराव पवार यांनी सुद्धा शिवाजीराव पंडित यांचा पराभव केला होता आणि दोन हजार चौदाला Laxman Pawar यांनी बदामराव पंडितांचा पराभव करत परंपरा कायम ठेवली. मात्र दोन हजार एकोणीसला राजकारण आणखी अनपेक्षित वळणावर जाऊन पोहोचलं. amarsingh pandit राष्ट्रवादीकडून तर युतीत ही जागा भाजपाचे स्टँडिंग आमदार Laxman Pawar यांना सुटल्यानं shivsena च्या बदामराव पंडितांनी अपक्ष मैदानात उतरत गेवराईची निवडणूक इंटरेस्टिंग ठरवली. पण शेवट सरशी मारली ती भाजपाच्या लक्ष्मण पवारांनीच. सध्या बदामराव ठाकरे गटात आहेत.
तर विजयसिंग पंडित यांनी अजितदादांना साथ दिली. त्यामुळे इथं आपसुकच shivsena ठाकरे गट विरुद्ध भाजप, badmarao pandit विरुद्ध Laxman Pawar अशी लढत होणार असं दिसत असताना विजयसिंग पंडिताकडे बंड केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. पण या सगळ्यात पवार आणि पंडित यांची नावं बाजूला सारून एका नव्या नावाची चर्चा मतदारसंघात होते. ते नाव म्हणजे पूजा मोरे. पंडित आणि पवार या दोन्ही राजकीय घराण्याच्या वर्चस्वाच्या राजकारणाला आता गेवराईची जनता ही कंटाळलेली दिसते. आतापर्यंत या प्रस्थापित चेहऱ्यांनी गेवराई मतदारसंघात राजकारण केलं. ग्रामपंचायत पासून ते विधानसभा निवडणुकीपर्यंत प्रस्थापित ठरवतील तो चेहरा पुढे केला जायचा. म्हणूनच लोकसभेला प्रस्थापित मुंडेंना डावलून गेवराईनं बजरंग बाप्पांच्या पारड्यात निर्णायक लीड दिलं. अर्थात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा म्हणावा असा प्रतिष्ठित चेहरा मतदारसंघात नसताना हा गॅप भरून काढत पूजा मोरे यांनी बजरंग बाप्पांचा अगदी जीव तोडून काम केलं. तसं shivsena आणि भाजप अशी कायम गेवराईची आमदारकीची लढत राहिल्यानं यंदा मात्र बजरंग बाप्पांना इथून लीड मिळाल्यानं तुतारीकडून पूजा मोरे यांचं नाव सध्या सर्वात जास्त चर्चेत येते. मराठा क्रांती मोर्चात केलेलं आक्रमक भाषण, फडणवीसांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून ते पुढे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तरुण तडफदार चेहरा म्हणून पूजा मोरे यांचं नाव समोर आलं. मात्र विधानसभेच्या आधी शरद पवार गटात प्रवेश करत राष्ट्रवादीच्या किसान आघाडीचं प्रमुख पद मिळवत समाजसेवेचं काम केलं. लोकसभेच्या निमित्तानं बजरंग बाप्पांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून त्यांनी गेवराई मतदारसंघात जनसंपर्क साधला. इतकंच काय तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातही सर्वात जास्त फ्रंटला पूजा मोरेच आहेत. त्यामुळं गेवराईची जागा मविआच्या शरद पवार गटाला सुटली तर पूजा मोरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं जाऊ शकतं. गेवराईतील जनतेचा फक्त वापर निवडणुकीच्या काळात मतदानापुरताच होतो, मग ती निवडणूक लोकसभेची असो की विधानसभेची. कोणत्याही लोकप्रतिनिधीचा ठोस काम हे गेवराईत दिसत नाही. माजी खासदार कैलासवासी सयाजीराव पंडित यांच्यानंतर तालुक्यातील जनता ही पन्नास वर्षानंतरही विकासापासून आजही वंचित आहे. रेल्वेच्या नावाखाली समस्त जिल्हावासियांसोबत गेवराई तालुक्यांची फसवणूक झाली. दुष्काळाच्या झळा, पाणी प्रश्न, एम I D C आणि कोणत्याही औद्योगिक सपोर्ट नसणं, ऊसतोड मजुरांचा वाढलेला आकडा या सगळ्या प्रश्नावर उत्तर म्हणून जनतेला फक्त गाजर दिल्या जातं. त्यामुळं गेवराईची जनता मतदारसंघासाठी नवा चेहऱ्याचा विचार करू पाहते. त्यासाठी शरद पवार गटाकडून पूजा मोरे यांच्यासोबत अनेक तरुणांनी उमेदवारीसाठी दंड थोपटले आहेत. यामुळं पहिल्यांदाच पवार आणि पंडित या दोन चेहऱ्यांना वगळता मतदारसंघात तरुण तडफदार आमदार मिळण्याची यंदा संधी आहे. पण तिकीट वाटपाच्या खेळात जो प्रस्थापितांना डावलून तिकीट आपल्याकडे खेचून आणणार तोच जिंकणार असं सध्याचं गेवराईचं राजकीय वातावरण आहे. त्यामुळं लोकसभेला मायनसमध्ये गेलेलं लीड, रखडलेली विकास कामं आणि बेरोजगार हाता या सगळ्यांचा विचार केला तर गेवराईची जनता जो उमेदवार खिशाला दाम हाताला काम देईल त्यालाच आपण निवडून देऊ असा राजकीय स्टँड घेण्याच्या विचारात आहे. सध्या तरी महायुतीकडून भाजपाचे स्टँडिंग आमदार Laxman Pawar यांच्याच नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होऊ शकतो. लोकसभेच्या निकालातून त्यांची आमदारकी धोक्यात दिसत असली तरी ज्याचा आमदार त्याला सीट असा फॉर्म्युला ठरला तर पवार उमेदवार असतील. अजितदादा युतीत कायम राहिले तर इथून अमरजित सिंग पंडितांना बंड करण्या वाचून पर्याय उरणार नाही. अर्थात यामुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा हा मविआला होऊ शकतो असा अंदाज सध्या तरी बांधता येईल. बाकी महाविकास आघाडीकडून shivsena ठाकरे गट बदामराव पंडितांसाठी ही जागा खेचून आणण्यासाठी प्रयत्न करू शकते. त्यातही शरद पवारांनी मेरिटच्या बेसिसवर ही जागा आपल्याकडे वळून इथून तरुण उमेदवाराला संधी दिली तर कदाचित गेवराई विधानसभेला सर्वसामान्य कुटुंबातला नवा कोरा चेहरा आमदारकीच्या खुर्चीवर पाहायला मिळू शकतो. फक्त हे सगळं घडून येण्यासाठी ठाकरे गटाने ही जागा शरद पवारांसाठी सोडणं ही अट आहेच. म्हणून गोदावरी नदीच्या काठावरील गेवराईत यंदा आमदार कोण होतोय? Laxman Pawar, amarsingh pandit, विजयसिंग पंडित, badmarao pandit, पूजा मोरे की आणखी कोणी? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? गेवराईचा पुढचा आमदार कोण? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.